सप्टेंबर 2016ला काँग्रेस पक्षाच्या तत्कालीन अध्यक्षा sonia gandhi यांनी व्हॅटिकन सिटी येथे असलेल्या कॅथोलिक ख्रिश्चनांचे धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांना एक पत्र लिहिलं. हे पत्र मदर तेरेसा यांच्या कॅननायझेशन सेरेमनीला उपस्थित राहण्यासंदर्भात होतं. कॅननायझेशन सेरेमनी म्हणजे ख्रिश्चनांची एखाद्या मृत व्यक्तीला अधिकृतपणे संत घोषित करण्यासाठीचा धार्मिक सोहळा असतो. मदर तेरेसा यांच्या अशाच प्रकारच्या सोहळ्याचे sonia gandhi यांना निमंत्रण आले होते. त्यावेळी सोनिया गांधींची प्रकृती ठीक नसल्याने त्यांनी हे पत्र लिहिलं होतं. त्यात त्यांनी म्हटलं होतं की मदर तेरेसा यांना मिळत असलेल्या या सन्मानामुळे भारतातील 2 करोड कॅथोलिक जनतेसाठी गर्वाची बाब आहे. यालाच जोडलेल्या दुसऱ्या पत्रात त्यांनी माझी तब्येत बरी असती तर स्वतः या सोहळ्याला उपस्थित राहिले असते, परंतु मार्ग्रेट अल्वा आणि लुईझिनो फलेरियो यांना मी काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधी म्हणून पाठवत आहे असं म्हणत त्या व्हॅटिकनच्या निमंत्रणाचा आदरपूर्ण स्वीकार केला होता. ही घटना सांगण्यास कारण म्हणजे काँग्रेस पक्षाने अधिकृतपणे भूमिका घेत 22 जानेवारीला अयोध्येत होत असलेल्या प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे निमंत्रण नाकारले. अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची जोरदार तयारी सुरू आहे. हजारो वर्षांपूर्वी श्रीराम जेव्हा वनवासातून परतले होते तेव्हाही हिंदूंनी अयोध्येत दिवाळी साजरी केली होती. आज त्याच प्रकारे 500 वर्षांच्या संघर्षानंतर रामलल्ला आपल्या जन्मभूमीवर विराजमान होणार आहेत आणि भारतभर त्या दिवशी दिवाळी साजरी केली जाणार आहे. संपूर्ण हिंदू समाजासाठी हा सोन्याचा क्षण आहे आणि त्यासाठी सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत. जगभरातील अनेक मान्यवरांना प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी निमंत्रण दिलं जात आहे. सर्वत्र आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असताना काँग्रेस पक्ष मात्र प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावर बहिष्कार टाकून हिंदूंच्या आनंदात मिठाचा खडा टाकू पाहत आहे. 10 जानेवारीला काँग्रेस पक्षाचे सचिव जयराम रमेश यांनी पक्षाचं अधिकृत स्टेटमेंट जारी करत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, sonia gandhi आणि संसदेतील नेते अधीर रंजन चौधरी यांनी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे निमंत्रण न स्वीकारण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती दिली आणि त्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. याच काँग्रेसच्या नेत्यांनी भारताच्या संसदेत मंदिर वही बनाएंगे पर तारीख नहीं बताएंगे असं म्हणत भाजपवर टीका केली होती. पण आता जेव्हा तारीख निश्चित झाली तेव्हा मात्र सन्मानाने देण्यात आलेलं निमंत्रण नामंजूर केलं. निमंत्रण नामंजूर करताना त्यांनी भाजप यात राजकारण करत आहे म्हणून सोहळ्याला उपस्थित राहणार नसल्याचं कारण दिलं. त्यामुळे सोनिया गांधींना आणि त्यांच्या पक्षाला हिंदूंशी वावडे आहे का असा प्रश्न निर्माण होतो. देशातील कोट्यवधी हिंदूंच्या आस्थेच्या विषयात राजकारण आणून काँग्रेस पक्ष उलट भाजपवरच राजकारण करत असल्याचा आरोप का करत आहे असंही बोललं जात आहे. काँग्रेसचेच नेते असलेले आचार्य प्रमोद यांनीही श्रीराम मंदिराचे निमंत्रण नाकारणे हा अत्यंत दुर्दैवी आणि आत्मघातकी निर्णय आहे, आज माझे मन दुखावले गेले आहे असं मत व्यक्त केलं.
गेली 500 वर्ष हिंदूंनी ज्यासाठी संघर्ष केला, भाजप पक्षाच्या निर्मितीपासून ज्या मुद्द्यांसाठी संघर्ष करत आलाय आणि ज्यासाठी हजारो कारसेवकांनी बलिदान दिले, त्या राम जन्मभूमी मंदिराचे स्वप्न आज पूर्ण होत आहे. पण काँग्रेस पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष यांनी मात्र सतत ram mandir विरोधी भूमिका घेतल्यात. काँग्रेसच्या मुख्य नेत्यांनी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा बहिष्कार केला. त्यांच्याच मित्रपक्षाचे नेते तेजस्वी यादव यांनी राम मंदिराच्या जागी हॉस्पिटल बांधायला हवे होते असं म्हटलं. बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin हे तर इंडिया आघाडीतले नेते आपल्या हिंदू विरोधी वक्तव्यांसाठी विशेष प्रसिद्ध आहेत. पण तरीसुद्धा देशातील बहुसंख्य जनतेसाठी आस्थेचा आणि अभिमानाचा असलेल्या क्षणी सर्वांचा सहभाग असावा या हेतूने सर्व राजकीय मतभेद बाजूला ठेवून सर्व प्रमुख नेत्यांना निमंत्रण देण्यात आले. पण तरीही ते काँग्रेस आणि मित्र पक्षांना मान्य नाही. ज्यावेळी भारतापासून 6500 किलोमीटर दूर व्हॅटिकन सिटीतून निमंत्रण मिळालं तेव्हा सोनिया गांधींनी ते स्वीकारलं, 2 प्रतिनिधी पाठवले. मग आत्ता जेव्हा ज्या देशातील सत्ता मिळवण्यासाठी सोनियाजी संघर्ष करत आहेत त्या भारतात समस्त हिंदू समाजाच्या जिव्हाळ्याचा विषय असलेल्या राम मंदिरासाठी भूमिका घेण्याची वेळ आली तेव्हा मात्र काँग्रेसने असा स्टँड का घेतला? काँग्रेसला मतदान करणारे राम भक्त नाहीत का? की विशिष्ट प्रकारची मतं दुखावली जातील म्हणून काँग्रेसला ही भीती आहे, असा प्रश्न निर्माण होत आहे. इतकेच नव्हे तर राम मंदिराच्या सोहळ्यासाठी ज्या ज्या विरोधी पक्षातील नेत्यांना निमंत्रण आलं त्यांनीही अशीच भूमिका घेतली. जे विरोधक इंडिया शब्दाखाली स्वतःला एकत्र येण्याची भाषा करतात त्यांना संपूर्ण भारतीयांच्या भावनांची जाणीव नाही का, असाही प्रश्न पडतो. आता व्हॅटिकन सिटीला सोनियाजींचे प्रतिनिधी गेले होते तेव्हा ते काँग्रेस पक्ष म्हणूनच गेले होते. मग आता काँग्रेसच्या प्रतिनिधींना पाठवण्यासाठी कोणाची अडचण येत आहे? आणि बरं, जर भाजप राजकारण करतंय तर मग काँग्रेसच्या मंडळींनी आपल्याला निमंत्रण मिळाल्यानंतर जे केलं त्याला काय म्हणतात याचं उत्तरही काँग्रेस पक्षांनी द्यायला हवं. याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा आणि यूट्यूबवर पाहत असाल तर MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.